पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द या गावाने अवैध धंद्यांच्या बाबतीत नावलौकिक मिळवला असून या गावात सट्टा, पत्ता, इंग्लिश, देशी व गावठी दारूची दिवसाढवळ्या विक्री केली जात आहे. असाच काहीसा प्रकार कुऱ्हाड खुर्द येथील हॉटेल तारांगण येथे सुरू असून बियर बार किंवा दारू विक्री करण्याचा कोणताही परवाना नसताना अवैध दारू विक्री केली जात आहे. यामुळे कुऱ्हाड गावात अशांतता निर्माण झाली असून अल्पवयीन मुले व्यसनाच्या आहारी जात आहेत. हा सर्व तमाशा दारूबंदी अधिकारी व पोलीस उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत, तरीही कारवाई केली जात नसल्याचा आरोप जनमानसातून केला जात आहे.